नमस्कार. आता कोर्टात सगळेच जमलेले असतात आणि आता सगळेच जण म्हणत असतात की मधुकर पाटील यांचा वकील जोशी कधी येईल? जोशी आल्याशिवाय काही केस चालू होत नाही. आता जोशीचे सगळेच जण वाट बघत असतात. आता जोशी येणारच नाही हे कोणालाच माहिती नसतं, फक्त सायलीला माहिती असतं. सायली आता वाट बघत असते की अर्जुन सर कधी येत आहेत. आता अर्जुन सुद्धा आलेला नसतो. सगळेच जण वाट बघत असतात. त्यावेळी मिलॉर्ड म्हणतात, आता ना आपल्याला दुसरी तारीख घ्यावी लागेल. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात. सगळेच जण विचार करतात की आता दुसरी तारीख कोणती देणार, आता दुसरी तारीख कोणती देणार अशीच चर्चा चालू असताना अर्जुनची एंट्री होते. अर्जुन दिमाखात आतमध्ये येतो आणि म्हणतो, मिलॉर्ड दुसऱ्या तारखेची गरज नाही आहे, मी आलोय आता. अर्जुनला आतमगू आतमध्ये बघून सगळ्यांना धक्का बसलेला असतो. अर्जुन आतमध्ये येतो आणि म्हणतो, मधुकर पाटील यांचा पुन्हा एकदा वकील मीच आहे मिलॉर्ड. आता हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. त्यानंतर अर्जुन पुढे येत असतो आणि सायलीकडे बघून हसतो आणि अर्जुन पुढे येतो. त्यावेळी प्रिया हळूच रविराजला विचारते, बाबा असा मधीच वकील बदलता येतो का? त्यावर रविराज म्हणतो, हो बाळा, जर मधुकर पाटलांचा वकील जोशी होता आणि त्यांनी जर एन ओ सी दिली असेल ना तर वकील बदलता येतो. ते ऐकल्यावर आता प्रिया सुद्धा हादरलेली असते आणि अर्जुन पुढे येतो आणि एन ओ सी पुढे करतो आणि म्हणतो, ही घ्या एन ओ सी आणि आतापासून मधुकर पाटलांचा वकील मी आहे. हे ऐकल्यावर साक्षीसुद्धा हादरले असते. साक्षी म्हणते, बाबा बहुतेक आपल्याला ना या जोशाने धोका दिला. त्यानंतर महिपत जोशीला कॉल करत असतो, पण जोशी कॉल उचलत नसतो. आता मिलॉर्ड म्हणतात, आता तुम्ही केसला सुरुवात करू शकता. अर्जुन डायरेक्ट म्हणतो, साक्षीला कटघरात घ्या मुळं. आता साक्षीसुद्धा कटघरात आलेली असते. अर्जुन साक्षीला अथर्वचा फोटो दाखवतो आणि म्हणतो, हा कोण? त्यावर साक्षी म्हणते, हा माझा भाऊ. अहो खुनाच्या दिवशी ह्याच्याच अंत्यविधीला मी गेली होती. त्यावर अर्जुन म्हणतो, परत एकदा बघा आणि व्यवस्थित सांगा, हा तुमचा कोण? त्यावर साक्षी चिडते आणि म्हणते, सांगितलं ना एकदा, हा माझा भाऊ आहे आणि खुनाच्या दिवशी ह्याच्याच अंत्यविधीला मी गेली होती. त्यावर त्यावर अर्जुन म्हणतो, नक्की ना? त्यावर साक्षी म्हणते, हो नक्की. आता साक्षी विचारात पडलेली असते. अर्जुन म्हणतो, एक काम करा, घेऊन या त्याला. त्यानंतर आता अथर्व विचारेची एंट्री होते. अथर्व विचारे कटघरात येतो आणि उभा राहतो. अथर्व विचारे समोर बघून साक्षीला आता घाम फुटलेला असतो. साक्षीला आता काय बोलावं तेच कळत नसतं. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मग हा कोण आहे? त्यावर साक्षी आता तत तत प प प करू लागते. तिला काय बोलायचं तेच कळत नसतं. आता अर्जुनने साक्षीचं सत्य हे बाहेर काढलेलं असतं. आता महिपत सुद्धा हादरलेला असतो. महिपतला आता पुढे काय बोलायचं हे सुद्धा कळत नसतं. आता अर्जुन म्हणतो, पटकन सांगा, मग हा कोण आहे? त्यावर साक्षी म्हणते, हा कोण आहे? अरे बापरे, हा तर मला माहितीच नाही. त्यावर आता आता अर्जुन म्हणतो, हा कोण आहे तुम्हाला माहिती नाही, मग तुम्ही म्हणताय हा माझा भाऊ आहे, ते कसं शक्य आहे?
त्यावर साक्षी म्हणते, नाही नाही, मला आता हे नेमकं सांगता येणार नाही. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.